श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असते. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करायची त्याचे थोडक्यात नियम सांगणार आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाच्या साडी नेसावी आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या हरतालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या चुकूनही घालू नये, हरतालिकेचं व्रत कसं करावं, व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे हरतालिकेचे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावे, कोणत्या 3 स्त्रियांनी हे व्रत करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होत असून ही तिथी 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी असेल. उदयतिथीनुसार मंगळवारी आपल्याला 26 ऑगस्टला ही हरतालिकेचे व्रत आणि उपवास करायचा आहे. हरतालिकेचा पूजेचा जो शुभमुहूर्त आहे तर तो पहाटे 5 वाजून 56 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिकेच्या पूजेचा शुभ कालावधी केवळ 2 तास आणि 35 मिनिटाचा असेल. परंतु ही पूजा आहे तर ती तुम्ही सकाळी जास्तीत जास्त लवकर करण्याचा प्रयत्न करा, नाही तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील ही पूजा करू शकता. हरतालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. त्यासाठी काही नियम आहेत ते पुढे पाहू. पण ज्या स्त्रियांना मासिक धर्म आणि त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. सौभाग्यप्राप्तीसाठी, ऐश्वर, सुख, समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड आयुपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं. आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा व्रत करून हरतालिकेची पूजा ही आवर्जून करावी असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचा व्रत हे विधवा स्त्रीने करू नये म्हणून. विधवा स्त्रिया मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. हरतालिके हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयाला करायचे असते. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते.
म्हणून तुम्ही ही पूजा घरी केली तरीसुद्धा चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. जे तुम्हाला शक्य होईल ते त्या पद्धतीने तुम्हाला ही हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा चिमूटभर हळद देखील टाकू शकता. या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन कपडे घालायचे, साज शृंगार पण करू शकता. त्यानंतर आपली घरातील रोजची देवपूजा करून मग आपण ही हरतालिकेची पूजा मांडू शकता. त्याबरोबरच महादेवाची पूजा आहे, त्यामुळे बेलाचे पान, पांढरी फुले, विड्याची पाने, आगाडा, दुर्वा, गणपतीसाठी पिवळी फुले, धोत्र्याची फुले, फळं, धोत्र्याचं फूल देखील घ्या आणि नैवेद्यासाठी 5 प्रकारची फळं किंवा तुमच्याकडे असेल ती फळं घेऊ शकता. पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार घ्या. आपल्याला पत्री यामुळे फळ झाडं, फुलं झाडं ही पत्री या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला या पूजेचे फळ मिळू शकतं. आता देवासमोर जागा असेल तर तिथे पण पाट मांडून तुम्ही ही पूजा करू शकता किंवा दुसरीकडे पूजा मांडायची असेल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात अगोदर आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. पण लक्षात ठेवा, ही वाळू आपण पूजेसाठी वापरणार आहोत म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी आणि मग त्या वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर अतिउत्तम. त्या वाळूच्या सहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. आता अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर मग आम्ही त्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही, हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूचीच पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्याचीच पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी. या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा, म्हणजे हा उपवास एकादशीसारखा असतो. या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीचे वाळूने पाटावरती काढायची असते. महादेवापुढे नंदी, त्याबरोबरच आपल्याला गणपतीसुद्धा काढायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखीसह आपल्याला काढायची आहे, कारण ही पूजा पार्वती मातेने तिच्या सखीसोबत केली होती म्हणून तिची सखीसुद्धा आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण वाळूचा अशा 2 हरतालिका गौरी बनवायच्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिची सखीची मूर्ती असेल तर तुम्ही ती पण मांडू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आपल्या वाळूचे लिंबा एवढ्या आकाराचे ढीग करून का ठेवायचे आहेत आणि त्याचीच पूजा आपण माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी शिवपिंड वाळूचा तसेच पार्वती वाळूची कशी बनवायची ते देखील दाखवते. अशी आहे शेवटी नक्की पहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण शिवसृष्टीचं या पाटावरती काढून घ्यायचे आहे. आपण पाटावरती जी महादेवाची पिंड काढलेली आहे तर ते पिंडीचा जे निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण महादेवाची पिंड बनवायची आहे. आपण पूजेला सुरुवात करताना कोणतीही पूजा आणि अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. प्रथम गणेश पूजनाने. तर त्यासाठी आपण एका तामणामध्ये गणपती म्हणून सुपारी घ्या किंवा तुम्ही गणपतीची देवघरातील मूर्ती पण घेऊ शकता. सर्वात आधी गणपतीला आपण शुद्ध पाण्याने स्नान घाला. त्यानंतर 3 वेळी पंचामृत घालायचं आहे आणि पूजा करायची आहे. एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. जर तुम्ही देवपूजा करताना गणपतीचे पूजन केले असेल तर ही वेगळी सुपारी मांडायची गरज नाही. आता पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर सुपारी ठेवून आपण गणपती बाप्पाची पूजा करूया. गणपतीला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत. गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा आणि लाल फुलं अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्री गणेश देवताभ्य नमः नैवेद्यम समर्पयामी. गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता आपण महादेवाची पूजा करणार आहोत, पण हा वाळूचा महादेव आहे, त्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा वापर आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही फुलांना पाणी शिंपडलं तरीसुद्धा चालेल. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी. महादेवावरती तसेच गणपती, नंदी आणि पार्वती मातेलाही स्नान घालायचं आहे. शेवटी पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं पंचामृत पाण्याने पंचामृताने फुल बुडवून शिंपडायचं आहे. महादेवांना भस्म लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. इकडे गणपती आणि नंदीलाही हळद कुंकू वाहून घालायचे आहे आणि पार्वती मातेला आणि तिच्या सखीलाही हळद कुंकू व्हायचे आहे आणि सर्वांना अक्षदा व्हायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत. महादेवांना पांढरी फुले अर्पण करावी. त्यानंतर पांढरी कापसाची वस्त्रमाळ महादेवांना घालायची आहे आणि रंगीत कापसाची वस्त्रमाळ गणपती आणि पार्वती माता आणि तिच्या सखीला घालायची आहे. त्यानंतर महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे, तर बेलपत्र आपल्याला पालथं व्हायचं आहे. त्याबरोबरच धोत्राचं फळ, धोत्र्याचं फूल ठेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला या पूजेसमोर 2 विडे ठेवायचे आहेत, एक गणपती बाप्पाचं आणि दुसरा महादेव पार्वतीचं. तर इथे आपण एकावर एक अशी 2 विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर जे विड्याचं साहित्य आहे ते ठेवून घ्यायचं आहे. खारी खोबरं, हळकुंड, सुपारी नाणं एवढं साहित्य घ्यायचं आहे. त्या विड्यावरती आपण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे आहेत. त्यानंतर आपण माता पार्वतीला सौभाग्याचं वाण हे आपल्याला बाजारामध्ये एक पुडी मिळते, त्यामध्ये सर्व साहित्य असतं. हळद कुंकू, काळेमणी, हिरव्या बांगड्या, टिकली, आरसा. तर हे सौभाग्याचं वाण आपण माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. गजरा देखील असेल तर अर्पण करा. त्यानंतर या पूजेमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते या पत्री. या पत्री आपल्याला शिवपिंडीवर म्हणजे महादेवावरती ठेवणार आहोत. या पत्री पूर्ण पिंडीवरती आपल्याला ठेवायच्या असतात. ज्या पद्धतीने आपण बेलपत्र वाहतो तर त्याच पद्धतीने आपल्याला पत्री देखील पिंडीवर पालथ्या ठेवायच्या असतात. महादेवाची पिंड नाही दिसली तरी चालेल, पण ती पूर्ण झाकून जात असते. या पत्री ठेवल्यावरती या पत्रीवरती मध्ये काही फुलं फळं झाडं, दुर्वा, बेल, आघाडा यांचा समावेश असावा. या पत्रीवरती देखील आपल्याला भस्म, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर समोरच पाण्याने मधल्या दोन बोटाने पाण्याचं मंडल करायचं आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये काही फळं, पंचामृत घेऊ शकता. तर 3 वेळा त्याभोवती तुम्ही पाणी फिरून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. स्त्रियांनी मला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी महादेवाकडे प्रार्थना करायची आहे आणि मुली असतील तर मला चांगला जोडीदार मिळावा अशी प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यानंतर हरतालिकेची कहाणी वाचायची आहे आणि महादेवाची आरती करायची आहे. ही हरतालिकेची पूजा करत असताना आपल्याला ओम उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवसभर उपवास करावा. पूजेनंतर माता पार्वतीची नावाने ओटी एक सुवासिनीचा खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समईत ही पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती देवीवर वाहिलेली फुले, पत्रे ही सगळी आपल्याला तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर तुमच्या घराजवळ वाहते पाणी नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्हाला हे सर्व साहित्य नेऊन टाकायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करूनच तुम्हाला व्रताचे पारणे करायचे आहेत. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्य रक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहेत. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासूनच महिला हे व्रत करत आलेले आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमाचे पालन केले जाते? हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी किंवा चहा किंवा इतर कुठलेही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत.
या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा फणस हे जर आहे तर ते खायचं नाही. त्याबरोबर तिखट मीठ घातलेले पदार्थ सेवनसुद्धा करायचे नाहीत. या दिवशी फक्त फळाहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाची पत्री फळे खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपल्याला सुद्धा फळे किंवा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. शक्यतो बाहेरचे जे तळणीचे पदार्थ आहेत उपवासाचे तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. जितका तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना करूनच हे व्रत आहे जे ते सोडले जातं. तर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जात असेल नसेल तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची आहे, उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जात असेल त्यांनी गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. यानंतर उत्तरपूजा करून तुम्हाला या जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी म्हणजे काही रंगाच्या साड्या या खूप भाग्यवान असतात. त्या साड्यामध्ये सकारात्मक ऊर्जा, देवी शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि म्हणूनच या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या ज्या असतात तर त्या आवर्जून नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी आहे ती म्हणजे पिवळा रंग, त्यानंतर दुसरा केशरी रंग, गुलाबी रंग, हिरवा रंग, लाल रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. हे रंग जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात. या पाच व्यतिरिक्त रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी आणि पांढऱ्या रंगाची साडीही नेसण्याची नाही आहेत. बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सौभाग्यवतीचा सण आहे. सौभाग्यवतीसाठी हे व्रत केलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका, कारण काळा रंग हा शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो आणि हरतालिके हे व्रत अतिशय पवित्र मानलं जातं आणि म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नका. त्याचबरोबर ही हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावर मेहंदी ही आवर्जून काढायची आहे, कारण मेहंदी हे सौभाग्यवतीचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या असायलाच हव्या. जर तुम्ही तुमच्या साडीवर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या हा परिधान करणार असाल तर आपल्याला दोन का होईना बांगड्या ह्या आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या घालायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला पूजा करायच्या आहेत. आणि कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. शक्य असेल तर तुम्ही दोन्हीही हातात हात हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालू शकता. फक्त पूजेसाठीच हिरव्या रंगा बांगड्या घालू शकता ना, तर किमान या दिवशी संपूर्ण दिवसभर तरी आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या या आवर्जून असाव्या. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत तर त्यांनी सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडेसुद्धा किंवा काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका, कारण कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून ही पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिका व्रत करणार आहात, म्हणजे बघा बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचे व्रत सुरू करतात. लग्ना अगोदर काही मुली हे व्रत करत नाहीत आणि म्हणून जर तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करत असाल तर या व्रतामध्ये तुम्हाला नवीन कोरी साडी आहे तर ती परिधान करूनच ही पूजा ही करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे हे व्रत करत आलेले आहेत तर त्या अशा स्त्रियांनी यांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये सुतकमध्येच जी साडी तुम्ही परिधान केलेली आहे साडी तुम्ही तीच तुम्ही पुन्हा पूजेमध्ये तुम्हाला परिधान करायची आहे. तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. उपवासाच्या दिवशी चिडचिड राग करणं आवर्जून टाळा. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखवलं जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका, कोणाबद्दलही मनात द्वेषाची भावनासुद्धा ठेवू नका. सर्वांसोबत तुम्हाला प्रेमाने व्यवहार करायचा आहे. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांना ज्यांना सातवा महिना चालू आहे, सातवा, आठवा किंवा नववा, व अशा महिलांनी फक्त व्रत करायचं आहे. तुम्हाला पूजा करायची नाहीत किंवा कोणाची ओटीसुद्धा भरायची नाही किंवा तुम्हाला कोणी ओटी दिली तर तीसुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण अगोदर देवाने तुमची ओटी भरलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ओटी आहे तर ती घ्यायची नाही आणि कोणाची भरायची नाही. सातवा महिन्याच्या अगोदर तुमचे महिने चालू आहे, तिसरा, चौथा किंवा पाचवा, तर तुम्ही ही व्रत पूजा केली तरीसुद्धा चालेल. परंतु शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत नाही केलं तरी चालेल, कारण दुसरं तुमच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे, तुमच्या जीवावर बेतेल अशा गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. आणि जरी तुम्ही व्रत केलं तर भरपूर तुम्ही पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तसेच ज्या विधवा स्त्री आहेत तर ती सुद्धा हे व्रत करू शकतात. व्हिडिओच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की कोणत्याही पुराणामध्ये, कथामध्ये किंवा एखाद्या ग्रंथामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचे व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. जर तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले आहात तर तुम्ही हे व्रतसुद्धा करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हरतालिकेचा उपवास हा काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे व्रत सोडणार आहात तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायची आहे.
यानंतर बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवला आहे तर तो नैवेद्य खाऊन तुम्हाला हे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण शुभफळ प्राप्त होईल. त्याचबरोबर ह्या व्रतामध्ये या 3 महिला आहेत तर त्या चुकूनही हे व्रत जे आहे तर ते करू नये. या उपास या तिन्ही महिलांनी चुकूनही करू नये. आता या उपासामध्ये या ज्या 3 महिला आहेत तर त्यांनी चुकूनही महादेवाची पूजा, हरतालिकेची पूजा ही आहे तर ती करू नये. 1, त्यामध्ये सर्वात पहिली महिला म्हणजे ज्या महिलेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा, अशा महिलांनी चुकूनही हे व्रत करू नये. किंवा तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण तुम्हाला पूजा जी आहे तर ती चुकूनही करायची नाही. 2, त्यानंतर पुढची जी 2 नंबरची महिला आहे ती म्हणजे गर्भवती किंवा गरोदर महिला. आता ज्या गर्भवती आणि गरोदर आहेत त्या काय होतं की आपल्याला आपल्यासोबत आपल्या बाळाचीसुद्धा काळजी घ्यायची असते, त्यामुळे उपवास करणे शक्य होत नाही. तुम्ही बाळाची काळजी, तब्येतीची काळजी घेऊनच त्यानंतर तुम्हाला हे उपवास करू शकतात. नंबर 3 आहे. त्यानंतर जी तिसरी महिला आहे तर ते म्हणजे ज्या महिला अशा आहेत, जर ज्या वृद्ध महिला आहेत, आजारी आहेत, तर त्यांनीसुद्धा तुम्हाला शक्य होत असेल तरच तुम्ही उपवास करा, नाही केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या यथाशक्ती मनामध्ये फक्त शिवपार्वतीचे स्मरण केलं तरी त्यांचे चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला मिळतील. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचे पालन हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर दुपारी झोपणे या दिवशी शक्यतो करून टाळावे. चुकूनही दुपारी झोपू नये. या दिवशी आपण झोपलो तर त्याचे वाईट दुष्परिणाम आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. आपल्यावरती, आपल्या घरावरती त्याचे संकट जे आहे ते येत असतं. हरतालिकेचे व्रत मध्ये सोडावे लागले तर धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून ते कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.